काल दूध संघाच्या जमिनीच्या विक्रीच्या संबंधाने काही ठराविक लोकांनी माजी खासदारांच्या नेतृत्वाच्या माध्यमातून एक मोर्चा काढला होता आणि या मोर्चामध्ये दूध संघाच्या जमिनीच्या विक्रीचा प्रश्न ते त्यांनी त्या ठिकाणी उपस्थित केला होता वास्तविक जे कोणी मोर्चात होते त्यांचं एक लिटर दूध तरी आहे का मला माहीत नाही आणि त्याचबरोबर दूध संघाच्या संबंधित असणारा एकही सभासद त्या ठिकाणी उपस्थित होतो कुठलीही सहकारी संस्था असते ती त्या सभासदांची असते ते मला वाटतं माझी खासदारांना माहीत नसावं आणि ते सभासद त्या संस्थेच्या संदर्भातला कुठलाही निर्णय घेत असतात जनरल बॉडी होत असते जनरल बॉडीमध्ये निर्णय होतो संचालक मंडळामध्ये हो। त्या ठिकाणी निर्णय होतो आणि त्याप्रमाणे सर्व निर्णय सर्व त्या ठिकाणी गरजेच्या असणाऱ्या शासनाची परवानगी घेऊन दूध संघातील काही जमीन त्या ठिकाणी विक्रीला काढलेली दूध संघ विक्रीला काढलेला नाही आणि हा दूध संघ सरकारी तत्वावर आहे तो जिवंत ठेवावा म्हणून त्या ठिकाणी रामराजे असतील मी असेल दूध संघाचे आताचे चेअरमन त्याच्या आधी झालेले चेनवण हे सर्व सर्वांनी सरकारी संस्थाही काही झाले तरी जिवंत राहिली पाहिजे तुम्हाला माहिती करता सांगतो आज संपूर्ण साताऱ्या जिल्ह्याचा महाराष्ट्राचा विचार केला तर सहकारी तत्वावर चाललेले दूध संघ किती आज जिवंत आहेत तर मला वाटतं साताऱ्याचा जर विचार केला तर फक्त तीन त्या ठिकाणी असते बाकी सर्वच्या सर्व दूध संघ अगदी सातारा तालुका दूध संघ असेल खंडाळा तालुका असेल हे सर्व अवसाच गेलेले पण आपण फलटण तालुका दूध संघ हा त्या ठिकाणी जिवंतच ठेवलेला आहे आणि जिवंतच ठेवून त्या ठिकाणी हा कार्यक्षम पद्धतीने काम कसा करेल अशा दृष्टिकोनातून विचार करून आपण त्या ठिकाणी काम करत आहोत आत्ताचे चेअरमन श्री धनंजय पवार आणि त्यांचे सहकारी त्या ठिकाणी काम करत आहेत या ठिकाणी मला एक गोष्ट मुद्दाम आपल्याला सर्वांना सांगायची आहे कारण माझी खासदारांनी बरेच त्या ठिकाणी आखरीची तारे तोडले बेचूट काही आरोप केले आणि त्या आरोपांना कुठेतरी उत्तर देणं आवश्यक आहे त्याचं प्रामुख्याने कारण असे की सारखंच एकच गोष्ट सातत्याने खोटी बोलल्यावरती खरी वाटायला लागली आणि आजकाल आपल्याला ही सर्वांना कल्पना आहे काय परिस्थिती वास्तविक त्यांनी जे जे आरोप केले ते ते स्वतःवर करत होते का असा मला त्या ठिकाणी शंका येते आम्ही कधी कुठलीही चालू असलेली संस्था त्या ठिकाणी ताब्यातच घेतली नाही श्रीराम सहकारी साखर कारखाना हा पूर्णपणे बंद झाल्यावरती तो चालत नाही त्यावेळेला तो त्या ठिकाणी कुठलीही निवडणूक न होता त्या ठिकाणी <coughs> ताब्यात ता आला आणि चेअरमन झालो म्हणजे कारखाना बंद होता ला ला हा कारखाना चालतच नाही आणि त्यावेळेला कैलासवासी हनुमंतराव पवार नव्हते हा बंद अवस्थेत असलेला कारखाना हा ताब्यात घेतला त्या ठिकाणी रामराजांच्या प्रयत्नातून त्यावेळेला त्या ठिकाणी आदरणीय पवारसाहेबांचं त्या ठिकाणी सहकार्य लाभलं आणि ह्या सर्वांच्या माध्यमातून हा कारखाना आज सुस्थितीत पूर्णपणे निष्कर्जित त्या ठिकाणी झालेला आपल्याला दिसत आहे आपण मदतीला त्या ठिकाणी जव्हार जव्हारची सुद्धा मदत घेतली आणि या सगळ्याच्या माध्यमातून तो बाहेर काढला उद्देश एकच होता की ह्या भागातील शेतकऱ्यांना त्या ठिकाणी त्यांच्या उसाला योग्य दर मिळावा कामगारांना वेळेवरती पगार मिळावा आणि सहकारी तत्वावर असलेली ही संस्था सहकारीच राहावी एवढाच त्या ठिकाणी विचार होता आणि मी ह्यामध्ये आणखी मुद्दा आपल्याला सांगू इच्छितो की आम्हाला सुद्धा त्या ठिकाणी अनेक मंडळींनी अनेक सल्ले दिले त्यामध्ये हा कारखाना चालण्यात अशक्य आहे हा अवसायनात काढा आणि नंतर तुम्ही घ्या आणि तो खाजगी स्वरूपात चालवा अशा प्रकारचा सुद्धा सल्ला होता तो रामराज यांनी हा सल्ला डावलला त्यांनी स्पष्ट सांगितलं किंवा मालोजीराज शिवाजी शिवाजीराजांनी काढलेला कारखाना आहे हा सहकारी आहे तो सहकारीच राहणार तो कधीही तो खाजगी होणार नाही आणि काही झालं तरी सहकारी म्हणूनच आपण चालवायचा आणि त्या दृष्टिकोनातून जे प्रयत्न झाले सुदैवाने त्या प्रयत्नांना यश मिळालं आणि हा बंद असलेला कारखाना सुसुतीत चालतोय अडीच हजाराचा आपण म्हणत होतो अठराशे सुद्धा त्या ठिकाणी होत नव्हतं आज पाच हजार पुढच्या दोन वर्षात दहा हजारापर्यंत आम्ही त्याची क्रिशिंग कॅपॅसिटी वाढवत आहोत हे सगळे एका बाजूला दुसऱ्या बाजूला साखरवाडीचा त्या ठिकाणी उल्लेख झाला महान नेते प्रल्हाद पाटील देखील उपस्थित होते मला त्याने एकच प्रश्न विचारायचा तुम्ही हा कारखाना किती रुपयाला विकत घेतला ते सांगा नंतर तुम्ही होता। तुम्ही होती। बंद पडलेला कारखाना संपूर्ण अख्ख्या शेतकऱ्यांचा रुपया दिला नव्हता कारखान्यामध्ये कार कामगार असलेल्यांचा एक पगार दिला नव्हता त्या ठिकाणी प्रॉव्हिडंट फंडची रक्कम आजही भरलेली नाही आणि अशा अत्यंत वाईट आर्थिक परिस्थितीत गर्तेत असलेला हा कारखाना त्या ठिकाणी दत्त इंडियाच्या माध्यमातून रामरायणच्या प्रयत्नांमधून आज त्या ठिकाणी एका वेगळ्या <क्थाँग> पद्धतीतून चांगल्या गाळ्या क्षमतेतून इथेनॉलचा प्लांट झालाय क्रिचेनचा प्लांट झालाय आणि त्या ठिकाणी वेगळ्या प्रकारे काम करत असताना आपल्याला दिसत आहे शेवटी हे सगळी कशासाठी संस्था आहेत शेतकऱ्यांना त्या ठिकाणी उसाला पैसे देण्यासाठी दे कामगारांना योग्य वेळी पगार देण्यासाठी आणि हे जर होत असलं तर ह्यांच्या पोटात का दुखते तेच मला समजा अडचणीत असलेल्या संस्था या ठिकाणी योग्य पद्धतीने बँक विकायला काय बँक कुठली विकली जाते का बँकेचा मी चेअरमन आहे नसेल लोकांच्या मदतीने आपण ही बँक चालवतोय म्हणजे काय बँक आपण विकत नाही त्या ठिकाणी तज्ज्ञ लोकांच्या सल्ल्याने आज पूर्णपणे सुव्यवस्थित आपण बँक आहे रिझर्व बँकेची सर्व बंधनं त्या ठिकाणी बंधनमुक्त झालेलं बँक आहे आणि या सुस्थितीत फायद्यामध्ये नफ्यामध्ये आलेली बँक आहे काही बेछूट आरोप करायचे हे माझी खासदारांना ह्याच्या पलीकडे काय घेत असं मला वाटत आणि दूध संघ आम्ही चालवणार तुम्हाला स्वराज चालवता या आला नाही तुम्ही कुठं दूध संघ चालवण्याच्या भाषा करताय त्या कुठेला विकला कुठेची काही परिस्थिती झाली आता मी काय ह्या ठिकाणी सांगत नाही त्याला मला वाटतं वेगळी पत्रकार परिषद आपल्याला घ्यावी लागेल तुम्हाला संस्था एक चालवता आली नाही तुम्हाला ती विकावी लागली तुम्ही कशाला भाषा करताय अग या ठिकाणी महानंदाच अडचणीत आली आणि महानंद अडचणीत आणल्यामुळे अनेक दूध संघ अडचणीत आले पण त्या अडचणीतून आपण मार्ग काढत पुढे चाललेलो आहोत अगदी दूध संघाच्या बाबतीतच बोलायचं झालं ज्या वेळेला ह्या दूध संघाच्या निवडणूक रामरायच्या नेतृत्वाच्या माध्यमातून त्या ठिकाणी डी के पवार चेअरमन झाले त्यावेळेला त्या ठिकाणी फक्त आठ हजार लिटर दूध होत ते डी के पवार त्यानंतर सर असं करत जवळपास आपण पन्नास हजाराच्या वरती ते दूध नेलं त्यानंतर महानंदा अडचणीत आल्यानंतर सर्वच दूध संघ अडचणीत यायला सुरुवात झाली तरी सुद्धा पलटन दूध संघ अजून सुद्धा टिकून येईल आणि हे दूध संघ काय अडचणीत आला आता त्याच्या खोलात जाऊन जर तुम्ही अभ्यास केला तर तुमच्याही लक्षात येला काय अडचणीत आला कुणी अडचणीत आणला श्रीराम सहकारी साखर कारखाना का अडचणीत आला तो कशामुळे आला कुणामुळे आला तुम्ही तुम्हालाही सर्वांना माहिती आहे हवे गल्ल्यातून पैसे घेणारे कोण होते तिथं संचालक याची जरा माहिती घ्या चेअरमन कैलासवासी हनुमंतराव असताना त्यांना त्रास देऊन पैसे नेणारे कोण संचालक होते कोण संचालिकाच्या माध्यमातून त्यांची यजमान त्या ठिकाणी पैसे नेत होते याची जरा माहिती घ्या आणि बेचूड आरोप काही करायचे जमिनी विकल्या आहेत मला माहिती करता सांगतो फलटण तालुक्यामध्ये महाराज साहेबांनी जे काही दान दिलं ते दिलंच परंतु रामराजे आणि मी सुद्धा शेवाईराजे असताना जवळपास पंचवीस एकर जमीन जमीन आय डायट आणि क्रीडा संकुलाला दिलेली आहे मोफत आम्ही देणारे घेणारे नाही त्या ठिकाणी विमानतळाच्या जमिनीच्या बाबत सांगितलं गेलं गोळीबार मैदाने महाराष्ट्र साहेबांचंच होतं त्या ठिकाणी सुदगिरणी निघणार होती तुम्हाला कोणाला त्याची कल्पना नसेल सुदगिरणी निघणार होती ती सुतगिर्णी दुर्दैवाने निघू शकली नाही परंतु त्या ठिकाणी ती त्यांची स्वतःची जमीन होती त्याची काय करायचं काय नाही करायचं हा त्यांचा विषय होता आणि विमानतळाच्या संदर्भामध्ये या ठिकाणी कधीही ते विमानतळ आम्हाला मिळावं म्हणून असा कुठलाही आमचा अर्ज तुम्ही दाखवा आणि हा अर्ज बघा हा अर्ज कुणी केलेला आहे याची नीट माहिती घ्या की विमानतळ आम्हाला मिळावं हा अर्ज कुणी केला याची नीट माहिती घ्या डायरेक्ट बघा तुम्हाला मी देतो तुम्ही त्याचे फोटो काढून पाहिजे तर नंतर त्या ठिकाणी द्या की कुणी अर्ज केला की विमानतळ आम्हाला मिळावं याची नीट माहिती घ्या कोण सरकारी जमीन त्या ठिकाणी प्रयत्न नाईबोमवाडीला एमआयडीसी कुणी नेली कशासाठी नेली कुणाच्या जमिनी एमआयडीसी मध्ये आणि त्यामुळे पैसे मिळणार आहेत कुणाला मिळणार ना आहेत या सर्वाची जर माहिती घेतली तर तुमच्या लक्षात येईल की सगळं स्वतःसाठी स्वार्थासाठी चालत या ठिकाणी बेछूट आरोप करणं फार सोपं आहे पण आपण काय करतोय हे कुणालाच काय माहीत नाही असं काही नाहीये त्या ठिकाणी स्वराज कारखान्याच्या मार्फत त्या संपूर्ण परिसरामध्ये जे त्या ठिकाणी ऍक्टचं पाणी सोडण्यात आलेले मळीचं पाणी सोडण्यात आलेले त्याचे किती परिणाम किती गावांना भोगायला लागत आहे याची माहिती घ्या त्या ठिकाणी निरा देवघर धोम बलकवडी पाणी प्रश्न पाणीदार खासदार आणि दोन बलकुडीचा कालवा फक्त एकट्यासाठीच कधी सोडला ही वस्तुस्थिती आहे का नाही एकट्यासाठीच कालवा मध्येच सोडला आणि त्यामुळे उन्हाळ्यात त्या ठिकाणी एक पाळी पूर्णपणे कमी बसली त्याचा संपूर्ण तालुक्यातील खंडाळा तालुक्यातील पंटण तालुक्यातील सर्वांना त्याचा परिणाम भोगावा लागला या गोष्टी आता बोलाव्या लागणार आहेत एक अत्यंत स्वार्थी आणि कोत्या मनोवृत्तीचा हा माणूस आहे त्याला आरोप करण्या पद्धतीकडे फारसं काही येत नाही खोट फक्त सगळं दाखवायचं निरायोगाची खोटी टेंडर काढलेली दाखवायची आज त्यांनी दाखवावं त्या टेंडरचं पुढं काय लागत की असा बोगस माणूस आहे आणि या बोगस माणसाचे त्या ठिकाणी आरोप करायचे बेछूट आरोप काही करायचे त्याला काही कशाही प्रकारचा अर्थ नाही त्या तालुक्यातल्या सहकारी संस्था अडचणीत आलेल्या त्या पूर्णपणे आज सुव्यवस्थित आणण्याच्या दृष्टिकोनातून अनेक वर्षाच्या प्रयत्नांमधून आज यश मिळालेलं आहे आणि त्यावेळेला ही परिस्थिती प्राप्त झाली आज कुणीही म्हणू शकत नाही की फलटण तालुक्यातला साखर कारखानदारी या अडचणीत आहे कोणीही म्हणू शकत नाही पलटण तालुक्यातली दूध व्यवसाय अडचणीत आहे आज पलटण तालुक्यात दोन लाखाच्या वरती दुधाचं संकलन होत आहे मी ज्यावेळेला गुविंद काढण्याचा काढण्याचा त्या ठिकाणी निर्णय केला त्यावेळेला गोविंद काढावं दूध संकलन करावं वा हे माझ्या डोक्यातही नव्हतं विधानसभेची निवडणूक झाली आणि काही शेतकरी नावच घेतो या ठिकाणी बाळासाहेब खलाटे माझ्याकडे कॅन घेऊन आले दुधाची आणि म्हटली ह्याची विल्हेवाट लावा आमचं दूध हे कुणी घेत नाही आणि तिथून सुरुवात झाली मग ते दूध घेतलं पुढे ते कॅडबरीला पाठवायला सुरुवात केली आणि त्यातून ते वाढत वाढत पुढं आज जे दिसतं ते आज त्यामुळं घडलेलं आहे आणि नेहमीच आम्ही दूध संघाला हातभार लावून तो जिवंत ठेवण्याचा हा नेहमीच प्रयत्न केला आहे आज महानंदा त्या ठिकाणी अडचणीत येऊन त्यांनी ते मदर डेरीला चालवायला दिलं आज दुधाचं संकलन करत असताना दूध संघाला मिळणारा दर आणि खाली वाटावा दर वाट वाटावा लागणारा दर यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात तफा होत आहे तरी सुद्धा आपण हा संघ जिवंत ठेवलाय आणि पुढच्या काळात सुद्धा तो सरकारी तत्वावरच चांगल्या प्रकारे चालत असताना आपल्याला दिसेल एवढंच नव्हे तर शासनाला पूर्वी दूध संघाने जी काही जमीन दिली होती ती जमीन आणि त्यावरती असणारी मशिनरी ते सुद्धा दूध संघ येणाऱ्या पैशातून विकत घेणार म्हणजे काही मुस्त विकतोय अशातला काही ना भाग नाही त्यातून विकतही आहे आणि हा दूध संघ स्वबळावरती कसा उभा राहील अशा दृष्टिकोनातून त्या ठिकाणी प्रयत्न चालू आहेत सहकारी संस्था ही जिवंत राहिलीच पाहिजे तरच त्या ठिकाणी योग्य दर त्या ठिकाणी शेतकऱ्याला मिळू शकतो सहकारी मग कारखाना असेल किंवा त्या ठिकाणी संस्था दूध संघ असेल हे जिवंतच राहिले पाहिजे खाजगी मध्ये काय चालतं ते आम्हालाही चांगलं माहिती त्या ठिकाणी खेप गेले की खेपेबाग किती टन मारले जातात हे आम्हाला चांगलं माहिती काठी करून बघा आणि त्यामुळे सहकारी तत्वावरती चालणाऱ्या संस्था जिवंत ठेवण्याची जी आम्ही जबाबदारी घेतली आहे ती आम्ही समर्थपणे निश्चितपणे पार पाडू एवढंच या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो काय विचारायचं कोण विचारलं काय ना तुमच्या दारुडी पाण्यासाठी बोलले लागो पण आता तुम्ही दालवडीच्या आहात तुमच्या तलावामधून पूर्णपणे पाणी पंचाहत्तर हस्तोरच्या मोटरी लावून पुणे उतरले दोन्ही आणि त्यामुळे आणि त्यामुळं खाली असणाऱ्या पॉप्युलेशन मुळे विहिरी ज्या चार्ज होतात जवळपास आठशे ते हजार एकर जमीनात नापीक झालेली आहे हे पाहिजे तर प्रत्यक्षात बघून येईल आमच्या पैशात जा पाहिजे काम किंवा खर्चाने मागा करून आम्ही पाळलो चालिकडे पूर्वी तिच्या जाण बघा काय असतं फॉरेस्टची जमीन तुम्ही त्या ठिकाणी अतिक्रमण करताय म्हणजे तुम्ही काय करताय हे कोणी बोलत नाही म्हणजे तुम्ही बोलायलाच पाहिजे अशातलं काय भाग नाही बोलायचं तर खर तरी बोला फोटो बोलू नका हा खरा सगळा हा विषय आहे तर बोलायचं विचारायची विचारते बाबा एक विषय म्हणजे मटका आणि चुलामध्ये आपल्याला मिशन असा असाही आरोप माझ्या खासदारांनी केला नगरसेवक चालू झाला हा प्रश्न आम्हाला त्यांनी काय आरोप केला आम्हाला सांगू नको त्यांचे जेवण व्यापारी फिल्डर किती ब्लॅकमेल करतात हे सगळे चर्चा आहे त्यामुळे ते आम्हाला प्रश्न विचारणार राहिले नाही त्यांचा विचारा नाही आहे त्यांनी बुर थे जे आरोप केले ते बिनबिडात बिनबुडाचे आरोप आहे वास्तविक आता लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जे कार्यकर्ते आमच्या बरोबर असतील त्या कार्यकर्त्यांवरती खोट्या नाट्या केसेस घालून त्या ठिकाणी आपल्याकडे कसे वळवता येतील अशा प्रकारचे प्रयत्न त्या ठिकाणी झालेले आपल्याला दिसून येतात आणि ते तुम्हालाही बघतो त्यांना माहिती असेल आणि मटका जुगार चक्री गेल्या तीस वर्षापासून आम्ही राजकारणामध्ये आहे आणि कधी असल्या कुठल्याही अशा प्रकारच्या गैरधंद्याला आम्ही कधी दिले कधी मी बोलतो त्यांच्याबरोबर शेजारी बसलेले साखरवाडी कारखान्याचे माजी चेअरमन एक पोलिसांचे खबरे होते आणि त्यांनी काय काय केले चंदन चोरी अमूक चोरी तमुक चोरी हे आम्हाला आहे हे बोलताय पण मी बोलणार नाही मी साखरवाडीवर वेगळं बोले वेगळं बोले त्यांची सुरुवात केली त्यांनी एक लक्षात घ्या की अठरा हजाराचा लीड कसा मिळाला या सगळ्या जगाला माहिती आहे की अठरा हजाराचा लीड कसा मिळालाय पण तुम्हाला एवढं काय होतं तर माडा आणि करमाड्यात एखेल चाळीस एकावन्न हजाराचा लीड का तेव्हा म्हणाल राष्ट्रवादीच्या लोकांनी काम केलं तुम्हाला लोकांनी पाय उतारे केले नाही आणि तुमच्या डोक्यात अजून जात नाही प्रल्हाद पाटलाला वाटतं वाटत की अजून आपण चेअरमन साखरवाडी कारखाना आपला आहे आणि साखरवाडी कारखाना आपल्याला परत मिळेल सुप्रीम कोर्टापर्यंत यांनी कोर्टा पाटलांनी केलेले आहे चौदा कोटी रुपये प्रॉव्हिडेंट फंड हा कामगारांचा यांनी बोलावलेला आहे कामगारांची कॉन्ट्रीब्युशन कापून घेतली आहे इकडे अकाउंटवर दाखवलंय की कारखान्याने गेले त्यांचं कॉन्ट्रीब्युशन सात चाळीस काय असतं ते आणि तिकडनं दिल्लीत फोन पोहोच गेले कमिशनर कोल्हापूरला हे त्रास देऊ नका या सगळ्या गोष्टी कधी कधी बोलायला लागणार तुमची तयारी असली तर आम्ही बोलू तुम्ही जर शांत राहणार आमचं बोलू मी आपलं स्पष्ट सांगतो तुम्हाला रागायलाच तुम्हाला मागत आहे की तुम्ही त्यांना किती का आवडतात कळते आम्हाला हे कळते आणि नाही तुम्हाला काय बोलू मी त्या त्यावरती ऐकायला आणि तुम्हाला मदत कोण करता अडचणीत हे तुम्हाला माहिती आज सगळ्यात वाईट गेले तर त्या ची बाजू जम्मी घेतले तिथे कोणी कोणाला किती पैसे दिले सांगत त्या प्रांताची बाजू घेतली तहसीलदाराची बाजू घेतली कुठं कशा बदल्या झाल्या हे आम्हाला माहिती आहे रात्री दीड वाजता यांच्या घरी पोलीस स्टेशन चालत होते हे तुम्हाला माहिती आहे रात्री दीड वाजता पोलीस चे लिडर तिथे बसत होते आणि आमच्या लोकांच्यावर किती कितीच अजून काय बोलायचं तुम्हाला सगळं माहिती सगळं फक्त आमच्या तोंडपासूनच वाचवायचं असलं तर वाचवा यांचं होऊन द्या पुढच्या वेळेस उद्या त्यांचं उत्तर म्हणून मी गप असते अरे मटका वगैरे असल्या प्रकारच्या कुठल्याही गैर व्यवसायाला कधी त्या ठिकाणी दिले प्रोत्साहन दिलेलं नाही आणि इथून पुढच्याही काळात दिलं जाणार नाही कोण अशा प्रकारच्या सर्व व्यवसायाला प्रोत्साहन देत होतो आणि कार्यकर्ते कुणाबरोबर आहे त्याची माहिती घ्या सोडून दिली हे प्रकार पाटील त्यांचे सगळे कामगार साखरवाडीचे बरेच मोठे भाग आहेत तर दोन्ही गटातले खंडाळ्यात माझ्याकडे आले मला म्हणलं की साखरवाडीचा प्रश्न प्रेक्षक आला सतरा अठरा अठरा एकोणीसशे ची आमची बिलन पगार आणि हाच प्रल्हाद पाटील माझ्याकडे येऊन वया करत होता हाच तो काय तिथून अन्दांनी तेरा वेळा माझ्याकडे आला पुण्यात हि तर चार वेळा आला आणि ही मंडळी त्यांच्या विरुद्ध असतात अरे काय कशाचं काय चाललंय हे म्हणतात की पलटुलला यांना जमिनी पुरत नाही ही जी एअरपोर्ट आहे दहापट्टी आहे यांचं काय झालेलं आहे मी तुम्हाला खरं का हा वैयक्तिक राजघाणाचा मालवीराव नागरी महाराजांच्या कुटुंबावरचा यांचा विद्वेष त्यांनी दिल्लीत पसरवलाय की मी पलटनचा राजा कोण पलटणचा राजा तुम्हालाही माहिती ते दिल्लीत पसरवले तिथंच जाऊन सांगतात दुबईत जाऊन सांगतात मी पलटण राणी आहे हे आज सगळं यांचं भोगस सगळं बोगस माणूस बोगस आहे विकृत आहे असंस्कृत आहे दुसऱ्या आईवडिलाची आटो करायला त्याला आनंद वाटतो स्वतःच्या आईवडिलांचं त्यांनी काय केलं मलाही चांगलं माहिती आहे इंदुराव नाईक माझं गेले आणि माझे मित्र होते आणि त्यांना त्यांचं सगळं कळत होतं की आपली लायकी किती आहे ह्याला वाटते की आपली लायकी मोदींच्या पेक्षा आहे त्यांनी बोलून दाखवलं की मोदींनी जेवढा खर्च केला नाही तेवढं मी माझ्या मतदार सांगत केलं अरे हे असल्या प्रकारचे माणसं जर चालणार असतील आम्ही आहे तोपर्यंत झाला आम्ही येऊन जाणार नाही काळ्या जाणार आजही मला त्याला आवाहन आहे की तू उभा कोणाला उभा करायची ते कर तेव्हाही तुला सांगितलं होतं तू तेच तिकेट तुला पाडून दाखवलं मी दाखवलं दाखव जास्त बोलणार नाही कारण मी महायुतीतला माणूस त्यांनी महायुती तोडलेली आहे का त्यामुळे मलाही काय महायुती पाळायचं कारण राहिलेलं नाही बोला हे सातत्याने कशा प्रकारचा आरोप करताय परंतु सगळ्या फलटणला माहिती आहे की आपण तरुणांना योग्य मार्गाला लावतो ला चांगल्या शिक्षणाच्या दृष्टिकोनातून आपण चांगल्या शिक्षण संस्था निर्माण केल्या आहेत आज इंजिनिअरिंग कॉलेज आहे नर्सिंग आहे अॅग्रिकल्चर हॉर्टिकल्चर कॉलेजेस आहे तरुणांना चांगल्या मार्गाला आपण लावतोय आपण ह्या मार्गाला कधीच लावत नाही त्या मार्गाला लावणारे कोण तुम्हाला माहिती ती कशाला सांगायला पाहिजे आणि आजूबाजूला वावरणाऱ्यावरून सुद्धा लक्षात येतं ना कोण काय व्यवसाय करते आणि कोण कशात त्यांनी त्या केलं की खासगी एका माणसाला दूध संघाची माझ्या माहितीप्रमाणे कालपर्यंत त्यांची शेवटची शेवटची तारीख होती ते कोणी भरलेलं नाही कारण प्रत्येकाला तो दर जास्ती वाटतो आता त्यांनी वाढवून घेतली आणि आता कोणीतरी भरेल अशी आशा आहे त्यांना हे बँकेने पाटलाव काढला होता त्या कुठलं कार्यालय त्याला कोण कोणी केलं होते मीच घेणार म्हणून तुम्ही बरोबर यांना काहीच करून द्यायचं नाही कोणाला पूर्ण दहशत कोण माणूस आहे त्याला दुसरं काही कळत नाही याची पहिली मागाव काही असे माळा तुम्हाला बनवली तिथं झालेली होती आपलं शाळेत होतो यांचं सांगायचं म्हटलं तर मला तुम्ही जाणूक राहा तुम्ही त्यांचं एकोणीस सालचं फक्त ऍफिडेव्हिट बघा आणि चोवीस सालचं आठवड्या मग माझ्याकडे या तुम्हाला सांगतो काय काय याच्यामध्ये सहकारी तत्वावर आणि संस्था पलटण तालुक्यात होत त्या ठिकाणी चेतन शिंदे होते म्हणून मी मुद्दाम सांगतो पलटण तालुका सहकारी कुक्कुटपालन संस्था कमींच्या समोरच आहे ती आज जमीन कुणाची आहे ती सहकारी तत्वावर असलेली जमीन खाजगी सह एकदम कशी काय झाली याची माहिती त्यांनी द्यावी ना सगळ्या सहकारी संस्था ज्यांनी ज्यांनी काढल्या त्यांनी त्यांनी जे गिळंकृत केले आहे आणि आता हे चांगलं चाललंय त्याच्या त्याच्यातमधून काहीतरी काढायचं याला काय फारसा अर्थ नाही ना त्या कुक्कुटपालन संस्थेचं काय झालं ती सहकारी होती ती खाजगी जमीन कशी एकदम झाली ऐतिहासिक खुलासा त्यांनी करावा आणि नंतर बोलावं पुढचं एमआयडी दिला प्रल्हाद पाटलांनी जमीन दिली पद्धती तशी दाखवते त्यांनी काय केलंय कारखान्यासाठी मग एवढं जर सकारावर त्यांचं पीठ म्हणत स्वराज्य का प्रायव्हेट कारण स्वराज्य खाजगी का केलं याचं उत्तर द्या ना म्हणून स्वराज्यात काय चालतं हे तुम्हाला सांगतो थोड्या दिवसात त्यांनी सुरुवात केली आहे शेवटी तर जाऊन आले एवढंच मी तुम्हाला आहात आणि फक्त तुम्ही सिंगल असेल तर करून दाखवा एवढंच बाकी छापा अजून काय विचारायचं त्याच असं एक म्हणणं होतं की तुम्ही तो टी व्ही चालू आहे किंवा टेबल नसावी गाडी स्कूटी आम्ही बघतो तुम्हाला दूध सांगायचं काय केलं मग स्वराज दूध स्वराज त्यांनी दूध दूध कारखाना होता तो त्यांना काय विकावा लागला त्यांना जो चांगला चालवता येत होता तर तुमचा एवढा चांगला असलेला तुम्ही विकताय तुम्ही कशाला दुसऱ्याचा कुठे काही आणि जे सभासद असतील ते सांगतील ना तुमचा संबंधच आहे तुम्ही ना सभासद ना तुमचा काही संबंध ना एक लिटर दूध तुमचा या व्यवसायाची आणि त्या संस्थेचा संबंध काय जे सभासद ते ठरवतील ना त्या संस्थेचं काय करायचं सभासद मालक आहे अख्खा काही तालुका मालक असतो का सभासद मालक आहे मला तर वाटत की आम्ही जे जेव्हा चालूच आहे केलेलं त्यांनी घ्या म्हणत कुणी घ्या म्हणत ती काय ओपन आहे ते काय कोणासाठी काही काढलेलं नाही आहे ते स्वराज्याच्या जमिनीचा खर्च होतो आम्हाला ते तालवायला त्यांना आलं नाही ते दुसरे कशाला बोलायचं कोणती तर काय केलं बघितलं विचार त्यांचा जो आरोप आहे की तुम्ही संघ द्या आम्ही चालवतो तुमच्याकडं होता की तुम्ही जर नाही चालवायला जमलं ना तुम्ही विकला तुम्ही कशाला पुढच्या गप्पा ठोपताय तुमचं जे काय आहे ते चालवानी ते करणार तू स्वर्गात हा जण झालं तसं कटिंग करावं लागेल ऑफलाईन आपलं